राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुका नुकत्याच जाहीर झाल्या असून पुणे शहरात आनंदराज आंबेडकर यांचा रिपब्लिकन सेना या पक्षाची जवळजवळ 22 प्रभागांमध्ये पूर्ण तयारी झाली असून यातील साधारणतः 7 ते 8 प्रभाग असे आहेत की तिथून रिपब्लिकन सेनेचे नगरसेवक 100% निवडून येण्याची शक्यता आहे, असे रिपब्लिकन सेनेचे पुणे शहर अध्यक्ष हनुमंत पपुल यांनी सांगितले.
जय भीम, नमो बुद्धाय. लॉर्ड बुद्धा टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यात 29 महानगरपालिका यांचे निवडणुकीचे बिगुल सध्या वाजलेले आहेत आणि कालपासून आचारसंहिता देखील लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने पाहता आज पुण्यामध्ये आपण आहोत आणि आज पुण्यामध्ये रिपब्लिकन सेना या पक्षाची ताकद चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष हनुमंतराव पपुल आपल्या सोबत आहेत. जय भीम पपुलजी. खरं पाहायला गेलं तर आपण जो रिपब्लिकन सेनेमध्ये जे शहराध्यक्ष पद मिळालेलं आहे, त्यानंतर जी पक्षाची ताकद पुण्यामध्ये वाढलेली आहे, काय सांगता या संदर्भात?
सर्वप्रथम मी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, रिपब्लिकन सेना राष्ट्रीय अध्यक्ष आणि विवेकजी बनसोडे, युवराजदादा बनसोडे यांचा आभार व्यक्त करतो. आज रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी खूप मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आणि या महानगरपालिकेच्या आता जे कालपासून महानगरपालिकेचे इलेक्शन लागलेले आहे, आमचं 22 प्रभागामध्ये तयारी झालेली आहे आणि काही प्रभाग असे आहेत की त्याच्यामध्ये आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते निवडून येतील 100%. ही आम्ही रिपब्लिकन सेनेकडे ताकद लावलेली आहे.
22 प्रभागांमध्ये ताकद तुम्ही निर्माण केलेली आहे, तयारी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यातले प्रभाग, किती प्रभाग असे आहेत की त्याच्यामध्ये तुम्हाला शाश्वती आहे की आपले उमेदवार जे आहेत हे निवडून येतील?
प्रभाग क्रमांक 1 आहे, 2 आहे, 3 आहे, प्रभाग क्रमांक 32 आहे, प्रभाग क्रमांक 24 आहे, प्रभाग क्रमांक 13 आहे, प्रभाग क्रमांक 8 आहे. अशा ह्या प्रभागामधून आमचे जे उमेदवार आम्ही उभे केले ते 100% निवडून येतील. वरच्या लेवलला जे आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब असतील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांचं जे पण काही आदेश आता या इलेक्शनमध्ये होतील त्यांच्या पक्षाच्या लोकांना आणि आमच्या पक्षाच्या लोकांना आम्ही मिळून जे पण काय पुढे इलेक्शनमध्ये ठरवून काम करायचं आहे त्यांच्या आदेशानुसार काम करू पुढे.
आपल्यासोबत रिपब्लिकन कामगार सेनेचे महाराष्ट्राचे प्रमुख युवराजजी बनसोडे हे देखील आहेत. गेल्या अनेक वर्षापासून रिपब्लिकन कामगार सेनेत ते काम करतायत. त्यांचं जे कामगारांचं नेतृत्व आहे हे देखील चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. काय अनुषंगाने आता ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने काय भूमिका आपण पुणे शहरामध्ये घेणार आहोत?
सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली गेली 25 वर्ष झाले आम्ही या पुणे शहरामध्ये कार्यरत आहोत. कार्य करत असताना आज पण केला केला कार्याचा आढावा घेतला असता सरसेनानी आनंदराज आंबेडकरांचा जो निर्णय आहे युतीचा, त्या युतीचा नक्कीच आमच्या या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा लाभ होणार आहे. ते सांगायचं तात्पर्य असं आहे की आत्ता चळवळीमध्ये जर आपण पाहिलं तर चळवळीमध्ये जनतेने आतापर्यंत सर्वांचा अनुभव घेतलेला आहे. चळवळीमध्ये अनेक नेते गट तत्वांचा त्यांनी अनुभव घेतलेला आहे, त्यांना साथही दिलेली वेळेप्रसंगी. पण आता खरी संधी आनंदराज साहेबांच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या नवीन नेतृत्वाला मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि साहेबांचे जे वृद्ध वाक्य आहे, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सतत देतो, हे आशीर्वाद देण्यासाठी हे संधी येणाऱ्या या पुणे शहरातील नागरिकांना आणि इच्छुक उमेदवारांसाठी उपलब्ध झालेली आहे.
नक्कीच आपण जे सांगितलंय त्याप्रमाणे पुणे शहरामध्ये अनेक तरुण आपल्यासोबत आहेत, अनेक जाती धर्माचे तरुण आपल्यासोबत आहेत. नेमकं जो पुण्याचा जो आहे तर अशा किती प्रभाग आहेत, ह्या प्रभागामध्ये रिपब्लिकन सेनेचे जे इच्छुक उमेदवार आहेत हे येऊ शकतात?
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आनंदराज आंबेडकर साहेबांनी त्यांच्या आदेशानुसार सर्वप्रथम प्राधान्य जो पक्षासाठी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, जो अहोरात्र वेळ देतो पक्षासाठी, चळवळीसाठी, आंबेडकर चळवळीसाठी वेळ देतो, अशा कार्यकर्त्याचा विचार आनंदराज साहेब आंबेडकर यांनी केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने केवळ आणि केवळ रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून गेले अनेक वर्षे जो काम करणारा कार्यकर्ता आहे त्यांना संधी देण्याचा आमचा ध्येय आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही या निवडणुकीच्या माध्यमातून 22 प्रभागामध्ये तयारी सुरू आहे आणि 22 प्रभागामधून उमेदवार देखील मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आलेले आहेत, त्याची जय्यत तयारी सुरू आहे. आणि नक्कीच या यंदाच्या या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन सेना हे पुणे महानगरमध्ये खातं उघडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
नक्कीच जो रिपब्लिकन सेनेची जी ताकद आहे ही ताकद पुणे शहरामध्ये दिसत आहे आणि ते देखील म्हणतात की आम्ही ही पुढे दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. आमचे जेवढे उमेदवार आहेत हे उमेदवार त्यापैकी किती उमेदवार येणार आहेत, किती उमेदवार यांचे 100% लागणार आहेत यांनी सांगितलेलं आहे. नक्कीच आपल्याला पाहायला आवडणार आहे की नेमका पुढचा जो निकाल आहे हा निकालामध्ये प्रत्येक पक्षाचे किती नगरसेवक येणार आहेत, किती चळवळीचे नगरसेवक उभे राहणार आहेत आणि ह्या चळवळीला किती पाठबळ मिळणार आहे. आपण पाहत आहात लॉर्ड बुद्धा टीव्ही. मी विनोद आव्हाड. जय हिंद.